गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
Hi hello family. तर आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे प्रत्येकाच्या घरी. तर आमच्या मम्मी आता मीठ मोहरी घेऊन आपल्या लाडक्या बाप्पाची नजर काढून आपल्या घरामध्ये आतमध्ये घेत आहेत. तर बघताय तुम्ही, सगळे खूप खुशीत आहेत, मजेत आहेत.
पूजा थांब ना जरा नीट.
तर हा ब्लॉग आपला छोटा होणार आहे असा,
तू इकडे ये ना ओम जरा.
गणपती बाप्पा.
जेवढं होईल तेवढं दाखवता येणार आहे. तर सॉरी, तो संध्याकाळी आम्ही आपल्या बाप्पाचं बघा डेकोरेशन आम्ही असं केलं आहे साध्या सरळ पद्धतीने. सो छोटासा ब्लॉग बनवणार आहे, जास्त मोठा करणार नाही आहे. तर सकाळी धावपळ असल्याकारणाने थोडाच होणार आहे. तर संध्याकाळी आम्ही हेल्दी समोस्याचा असा बेत ठेवला आहे, तो व्हिडिओ आमचा पूर्ण बघा. तर
विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. इंद्रावळी कर ठेवली मागी आहे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले. सोनी माझा हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले
माझे माऊली.
राज अंबा विसरावी विठोबाचे राज अंबा विसरावी
विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे
भावे ओवाळी,
जीवे भावे ओवाळी.
ये
यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली.
हॅलो फॅमिली, आज आपण गणपतीच्या खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. चला तर आपण समोसे आपण बनवणार आहे गावी, माझ्या गावी. So let's start. मैदा न करताना आपल्याला गव्हाच्या पिठाचे गोळा हे केलेले आहे.
समोसे केले.
समोसे
ते करणार आहेत. हां, सो आपण सुरुवात केलेली आहे. हे गव्हाचं पीठ आणि रवा घेतला आहे. प्रमाण गव्हाचं पीठ कमीच आहे आणि 3 कप, सॉरी, रवा कमी आहे आणि गव्हाचं पीठ थोडं जास्त आहे. सो आपली भाजी रेडी आहे इथे. आपली मुगाची आहे, थोडे मिक्स केलेत, कोंब आलेले आहेत. सो आपल्याला आता मदतीला तिची बहीण आली आहे, दिव्या आणि पूजा. त्या दोघी करणार आहेत आजच्या रेसिपीला सुरुवात. सो सुरुवात तर केली आहे, बघताय तुम्ही, खूप लेट होतोय म्हणून. तर ह्या तयारी करतायत. हां, स्टार्ट.
स्टार्ट. आली आहे मदतीसाठी लाटायला, चपाती लाटायला.
सो आपण हेल्दी खाल्लं पाहिजे, तर मैदा न वापरता आम्ही करणार आहे. तर ट्राय करायचे होते. आता गणपतीचे दिवस आहेत, सगळंच जंक फूड चाललेलं असतं सगळीकडे काही ना काही. तर हेल्दी म्हणून आम्ही म्हटलं आज संध्याकाळी, तो सकाळचा व्हिडिओ काही करता नाही आला.
तर
सो म्हणून म्हटलं आता थोडंसं चटपटीत पाहिजे होतं, सगळेच घरात आहेत, तर म्हणून समोस्याचा बेत केला गेला. तर आता तीच तयारी चालू आहे. तर सगळे गडबडीत आहेत करण्याच्या. तर आज दोघींना व्हिडिओ करायचा होता ॲक्च्युली, दोघी बहिणींचा. थोडा गोंधळच होतो आहे कामामुळे आमच्या. तर इथे पुरण भरायला हिचे पप्पा पण आलेत मदतीला. तर स्टार्ट केला यांनी. आपला कोन तयार केला आहे, पाणी लावतायत. सो एक साईडला तिची बहीणसुद्धा मदतीला आली आहे. पूजाला काही थोडं जमलं नाही म्हणून ती बाजूला झाली, तर तिची बहीण बोलली मी करून देते. पूजा ट्राय करणार?
ठीक आहे.
हां बरं. तिची काकी आता लाटून देते तिला पोळी आहे परत एक. तर एक केली तिने बिघडलं, तर आता इथे करते तिची बहीण आहे. आम्ही 4 करून घेतले, 4 ते 5 छान होतात. आम्ही पण सेकंड टाईम असं आम्ही करून बघितलं, पण चांगले वाटले गव्हाचे पिठाचे पण. मैदा खूप होतो काय ना काय खाण्यामध्ये वगैरे, तेलकट ऑइली वगैरे जास्त असं. सो हे बघा.
पूजाला उभं केलं आहे सगळ्यांनी आणि आपापली कामं सुरू आहेत इथे. तर पूजालाच विचारते, ती म्हणते भाजी टेस्ट करायची आहे. तर पूजा बघ जरा टेस्ट करून कशी झाली आहे भाजी.
मॅडम.
कशी आली आहे? चांगली आली आहे. सो चांगली झाली म्हणते. तर यांच्या मम्मीने केली आहे. झणझणीत वाटते एकदम आहे. तर ही रेसिपी काय भाजीची करता नाही आली, दाखवता आलं नाही, तर समजून घ्या. हां, डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देता येईल. किंवा आपली कॉमन भाजी असते मूग बटाट्याची भाजी, आलं लसणाची पेस्ट, धणे आणि बडीशेप वगैरे ह्याची पूड करून वगैरे त्याचं आपलं मिक्सचर केलेलं आहे. सो
So let's start.
काम चालू आहे. दिव्या पण शिकते आमची, जमलेत पण तिला छानपैकी.
रशियाला केलेलं.
सो आपले समोसे असे रेडी झालेत, पटापट करून घेतलेत.
थोडी
थोडी मदत घेतली यांची आणि दिव्याने केलेत. पूजाला काही जमले नाही त्यातले. सो एक ॲक्टिव्हिटी असते मुलांची काही ना काही. जसं आपण मध्ये पूजाला सँडविच वगैरे शिकवला होता, काहीतरी शिकायचं होतं म्हणून. सो आता आपण तळून घेऊया.
काका आलेला आहे माझं फ्राय करायला, समोसे फ्राय करायला, कारण की समोसे हा फ्राय मस्त करतो. ब्राउनिश कलर यायला पाहिजे समोस्याला. समोसे आता तळत आहे आणि झालेले समोसे आहेत इथे. तुम्हाला चेक करायचं असेल तर करू शकतात. हे बघा, आवाज येतोय तुम्हाला? हे बघा.
श्री पण समोसा खाऊन बघतोय. श्री, समोसा कसा आहे? यम्मी यमी यमी कर, असं कर, थमअप दाखव श्री, थमअप दाखव. हे बघ, येस, व्हेरी गुड. इकडे बघ, असं कर. पाडायला होईल. हे बघा, तो पण खातोय. त्याने एवढा समोसा खाल्लाय, तिखट नाही केलंय. मुलं आवडीने खातात मस्तपैकी. बाय कर Shri, bye bye, very good. So आपले समोसे रेडी झालेले आहेत आणि ह्या दोघीही तयार आहेत, टेस्टिंगसाठी आलेले आहेत. नेहमीप्रमाणे पूजा तर आहे आणि तिची आता दिदी आहे. सो आता टेस्ट करतायत. कशा झाल्यात सांगा दोघींनी पण.
कसे आहेत?
मस्त.
मस्त. तर आपण आज गव्हाचे केलेत, न मैदा वापरता केलेत. तर
असं डिफरन्स नाही समजत.
काय म्हणते दिव्या, चांगले वाटत आहेत?
सेमच लागतात, छानच लागतंय कवर.
भाजी व्यवस्थित लागते. आम्ही नुसती भाजी खाल्ली तेव्हा जरा तिखट लागत होती, पण आता तळल्यावरती जरा चांगली लागते म्हणतात. तर हां, पूजाला आवडेलच कारण पाऊस चालू आहे बाहेर.
कवर एकदम कुरकुरीत झालं.
कवर चांगलं आहे.
कवर एकदम.
हां, कवर चांगलं झालं आहे, त्यामध्ये नो डाऊट.
कुरकुरीत झालं.
तुम्हाला तोडूनही दाखवते मी. हे बघा. सो व्यवस्थित क्रंचीनेस जसा हवा तसा आहे. त्यामुळे आवडलं असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हां.